याला मेंटेनन्स कमी, मेंटेनन्स कमी, भरपूर कमी आहे त्याला.
बरं,
मोठा ट्रॅक्टर एक दीड वर्षात मला एक एक रुपयाचा पण प्रॉब्लेम आला नाही.
जाणवला का? नमस्कार सर, मी गोवा ट्रॅक्टर्समधून आले.
नमस्कार,
अ, सर तुमची माहिती द्याल का थोडी?
माझं नाव अशोक भगवान शेट्टी, राहणार Insuli डोबवाडी.
हं. बरं बरं. तुम्ही हा जो आमच्याकडनं Sher weeder घेतला J R F six fifty, तो कधी घेतला आणि कुठून घेतला तुम्ही?
हो हो. आम्ही हा बांदा गोवा ट्रॅक्टरमधून घेतला.
हं.
आता एक वर्ष, एक दीड वर्ष झालं त्याला.
बरं.
आम्ही त्याचं मेंटेनन्स बिंटेनन्स असं आज आज अजूनपर्यंत काही केलं नाही. फक्त सर्व्हिसिंग त्यांचाच मेकॅनिकल त्यांच्यानेच काम करून दिलं आहे आणि त्यांच्यानेच एकदा सर्व्हिसिंग आम्ही फक्त केलं आहे.
हं.
क्वालिटी चांगली आहे आणि चालवायला पण असं टर्न बी व्यवस्थित बसतो आणि असे म्हणजे स्मूथ पाण्यामध्ये पण चालतो, अशी भरडी जमिनीला पण तो चालतो आणि पाण्यामध्ये चिखल चिखल पण घे करून घेतला, त्याच्यामुळे मस्त चालतो.
हं, हं.
ब फक्त आतमधलं पाणी गाळून काढायचं आणि त्याच्यानंतर धरायचं असं.
बरं, मग तुम्ही कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये हा चालवता?
जसे आम्ही आम्ही एक शेती अशी थोडीशी उंच सगळं असे भरडी अशी जास्त अशी भरडी आणि थोडीशी आमची ह्याची आहे, म्हणजे अशी का आमची शेळ ह्याच्या ह्यांना आहे.
बरडी आहे. सर, पण तुम्हाला काय वाटतं की हा चिखला जमीन चालेल का?
हा हो, चा चिखलात चालतो असं मस्त चालतो. आम्ही सबसिडीमध्ये गोवा ट्रॅक्टरमधून बांदा गोवा ट्रॅक्टरमधून घेतला, त्यांच्याने सगळं ते ह्याचं काम करून दिलं आणि त्यांच्या सबसिडी मिळवून दिली.
हं. बरं, समजलं. किती हजारपर्यंत सबसिडी मिळाली तुम्हाला रक्कम?
आमची जवळजवळ पंचवीस हजार चारशे रुपये सबसिडी आली.
सबसिडी मिळाली.
आम्ही अपलोड ते गोवा ट्रॅक्टरमधूनच करून दिलं.
बरं बरं, चालेल.
हा, सर्व एकदम चांगली आहे, म्हणजे असे काय त्याला टेन्शन हे नाही आम्हाला.
हं. काय कधी काय असं स्पेअर पार्ट वगैरे काय लागले का याचे?
नाही काही काही अजून आमचं स्पेअरपार्टाचं काम अजिबात काय फक्त अजिबात नाही.
काहीच आलं नाही आहे. समजलं.
फक्त आम्ही सर्व्हिसिंग एक ते गोवा ट्रॅक्टर करून करून घेतलं.
हं, हं. अ, तुम्ही समाधानी आहात का?
हो, त्याचं आम्ही भरपूर समाधानी आहोत. म्हणजे आम्हाला असं आवडलं आहे आणि लोक पण आम्हाला असं सांगत आहे की आम्ही आम्हाला एक हे करून द्या, ते तुम्ही गोवा ट्रॅक्टरमध्ये जावा आणि आमचं सबसिडीचं काम करून द्या.
हं.
आम्ही एक दोघांना नेलं नेलं पण आहे, ते आता तयारीला आहेत.
हो. बरं बरं. ते आणि अजून तुम्ही काय सांगाल ह्या weeder बद्दल? प्रेक्षकांना आमच्या काय सांगाल?
हा प्रेक्षकाला म्हणजे चालतोय ह्याच्यापेक्षा उंची असली तरी तो तो ह्याच्यापेक्षा चालतो, पण हा जरी पाचा असला तरी तो चांगल्या ह्याच्यात चालतो. आम्ही बघितलं ना, आम्ही आमची शेती भरपूर आहे, सगळ्यापेक्षा आमची शेती जास्त आहे, मग त्याच्यामुळे हा चांगला चाललो, आमचा ताकदवान आहे बरीच.
हं. तो समजलं. आणि म्हणजे माडाभोवती अळी वगैरे आपण जे काढतो त्याला ही पॉसिबल आहे का काढा ह्याच्यासोबत काढणं?
हां हो, बघतो आता ह्यावर्षी आम्हाला काढायचेच आहे.
हां,
आमचे माड आहेत, म्हणजे असे वर कसं जमीन आहे त्याच्यामध्ये माडाचे झाड झाड हे करायचे आहे, आळी काढायचीच आहे यावर्षी.
समजलं.
त्याच्यासाठी आम्ही ह्याच्या ट्रॅक्टरमधूनच ते सर हे करून काढलं.
आणि कुठून इथून तिकडे न्यायला वजनदार वगैरे त्याच्यामुळे प्रॉब्लेम वगैरे काही आहे का तुम्हाला?
असं असं काही प्रॉब्लेम नाही, स्मूथ चालतो.
बरं.
फक्त चाकं बदलली आणि ह्याच्या वगैरे काय असं वाटतं. हा ट्रॅक्टर चालवताना मला इतका आनंद झाला की आमचे जे हे तयार हे आहे की नाही, म्हणजे म्यार दुसऱ्याचे असते त्याच्यामध्ये आतमध्ये सगळं धरून व्यवस्थित चालतो.
हं.
हे जास्त मला अनुभव ह्याचा आला आहे.
हं. बरं.
परत आणखी दुसरं म्हणजे याला मेंटेनन्स कमी, मेंटेनन्स कमी, भरपूर कमी आहे त्याला.
बरं.
मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा हा एकदम असं स्मूथ चालतो. आधी
बरं. आणि पेट्रोलमध्ये एका लिटर पेट्रोलमध्ये किती तास चालतो?
एक एका एक दीड तास माझ्या मी चालवला आहे आणि आज ह्या वर्षीचं अजून शेतीचं काम चालू झालेलं नाही, पण एक दीड तास मी ह्या ट्रॅक्टर पेट्रोल स्वतः एक एक लिटर घालून किती तास चालतो मी स्वतः हे करून ते चालवून बघितलेलं आहे.
बरं. बघितलेला आहे. बरं. तरी अजूनपर्यंत तुम्हाला ह्या दीड वर्षात कधी कोणता प्रॉब्लेम ह्याच्यासोबत जाणवला का?
पण एका दीड वर्षात मला एक एक रुपयाचा पण प्रॉब्लेम आला नाही.
एक रुपयाचा पण तुम्ही खर्च अजून केला नाहीये.
खर्च केला केलेला आहे फक्त
बरं. सर्व्हिसिंग तेवढी तुम्ही करून घेतली, बाकी तुम्हाला असा काहीच प्रॉब्लेम आला नाही.
सर्व्हिसिंग होती कंपनी काही नाही आला प्रॉब्लेम. आमचा कंटिन्यू जरा जरा चालूच असतो. म्हणजे गिमाळे आम्हाला मिरची करतो आम्ही, कुठले काय चवळी असे म्हणजे गिमाळी करतो. आता आज पावसाळ्यात तर आहेच आणि
हं. बरोबर. म्हणजे ह्या Weeder सोबत तुम्ही उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही शेती करू शकता.
ऊन पावसाळी उपयोग दोन्ही शेती कर आम्हाला उपयोग पडतो.
बरं.